मध्य रेल्वेच्या दिवे मुंब्रा स्थानकादरम्यान रेल्वे दुर्घटना. अप डाऊन मार्गावरील धावत्या लोकल ट्रेनमधून प्रवासी पडले, 10 जण जखमी तर 5 जणांचा मृत्यू. मध्य रेल्वेच्या दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान अप डाऊन मार्गावरून जाणाऱ्या धावत्या ट्रेनमधून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली असून त्यात 10 प्रवासी जखमी जखमी झाले आहेत. या सर्वांवर कळवा येथील छत्रपती शिवाजी रुग्णालयात उपचार सुरू असल्याने मिळालेल्या माहितीनुसार फास्ट लोकल एकमेकांच्या शेजारून जात असतानाच अचानक भीषण अपघात झाला. मुंब्रा आणि दिवा येथे रेल्वे स्थानकादरम्यान CST local आणि कसारा लोकल एकमेकांना ओलांडत असताना ही घटना घडली. लोकल ही कसाऱ्याकडे तर दुसरी लोकल कसारा CST कडे जात असतानाची ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाकडून रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या आणि जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. MTS कडून कसाराकडे जाणाऱ्या फास्ट लोकलमधून पडून या प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली असून दुसरी लोकल CSMT कडे जात असताना कसारा फास्ट लोकल बाजूने जात होती, त्यावेळेस काही प्रवासी हे लोकल ट्रेनमधून पडले. यामध्ये 7 पुरुष आणि एका महिलेचा समावेश होता, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. ठाण्यातील मुंब्रा रेल्वे स्थानकावर CSMT कडे जाणारी काही प्रवासी ट्रेनमधून पडल्यामुळे ट्रेनमध्ये जास्त गर्दी असल्याने हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. रेल्वे प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी जाऊन जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. अपघाताची चौकशी सुरू झाली आहे. या घटनेमुळे स्थानिक सेवांवरही परिणाम झाला आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, मुंब्रा, ठाणे.